नमस्कार विद्यार्थी मित्रो, Sarathi Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी सागर पाटील तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर M P S C Group B संयुक्त परीक्षेतील सर्वात महत्त्वाचे पद म्हणजेच राज्य कर निरीक्षक या पदाविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये आपण एस टी आय पदासाठीची शैक्षणिक पात्रता, त्याची वयोमर्यादा, तसेच शारीरिक पात्रता, पगार, कामाचे स्वरूप आणि कामाचे ठिकाण, त्याचबरोबर पदोन्नती, परीक्षा पद्धत, अभ्यासक्रम आणि संदर्भ पुस्तके म्हणजेच बुक लिस्ट याविषयी माहिती पाहणार आहोत. तर मी सागर पाटील सध्या राज्य कर निरीक्षक या पदावर मुंबई येथे गेली एक वर्ष काम करत आहे. तर माझ्या कामाच्या अनुभवातून तुम्हाला मी राज्य कर निरीक्षक या पदाविषयी थोडक्यात महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रो, चला पाहूया राज्य कर निरीक्षक या पदाविषयी थोडक्यात माहिती. तर सर्वप्रथम आपण या परीक्षा योजनेची माहिती घेऊया. तर महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षेमधूनच राज्य कर निरीक्षक हे पद भरले जाते. यामध्ये एकूण चार पदांसाठी हे एकत्र एक्झाम होते. यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणजेच ए एस ओ, राज्य कर निरीक्षक म्हणजेच एस टी आय, पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच पी एस आय, तसेच मुद्रांक निरीक्षक म्हणजेच एस आर या चार पदांचा या अराजपत्रित गट ब संयुक्त पूर्व परीक्षेत समावेश होतो. तर याचा संवर्ग अराजपत्रित गट ब म्हणजेच नॉ नॉन गॅझेटेड ग्रुप बी असा आहे. तर राज्य कर निरीक्षक पदाची वेतन श्रेणी ही एस फोर्टीन इतकी आहे. यामध्ये बेसिक म्हणजेच मूळ वेतन हे अडतीस सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे इतके मिळते. यामध्ये महागाई भत्ता तसेच एच आर ए म्हणजेच हाऊस रेंट अलाउन्स आणि इतर भत्ते असे मिळून साधारणतः पंचावन्न ते साठ हजार इतके वेतन हातामध्ये येऊ शकते. हे प्रत्येक शहरावर डिपेंड असते. मुंबईमध्ये साधारणतः साठ हजारच्या आसपास सुरुवातीचे वेतन भेटते. नियुक्तीचे ठिकाण म्हणाल तर महाराष्ट्र राज्याच्या वस्तू व सेवा कर विभागाच्या महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यालयात नियुक्ती मिळू शकते. साधारणतः पहिली नियुक्ती ही मुंबई कार्यालयात देण्याचा हा विभागाचा प्रयत्न असतो, पण तुमच्याकडे जर व्हॅलिड रिझन असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या जिल्ह्याच्या कार्यालयात सुद्धा नियुक्ती मिळू शकते. प्रमोशनच्या बाबतीत म्हणाल तर एस टी आयचे प्रमोशन हे राज्य कर अधिकारी म्हणजेच एस टी ओ या पदावर होते. त्यानंतरचे प्रमोशन म्हणाल तर सहाय्यक राज्य कर आयुक्त म्हणजेच ए सी एस टी जे राज्यसेवेतून भरले जाते या पदावर होते. साधारणतः तुम्हाला आठ ते दहा वर्षात एस टी ओ हे पद मिळू शकते.
कामाचे स्वरूप पाहाल तर एस टी आयचा जॉब हा अत्यंत इंटरेस्टिंग जॉब आहे. यामध्ये ऑफिस वर्क बरोबरच फील्ड वर्कचाही समावेश येतो. यामध्ये व्यापाऱ्याच्या व्यवसायस्थळी भेट देणे, त्याची पडताळणी करणे, तसेच त्याच्या नोंदी ठेवणे इत्यादी कामाचा समावेश होतो. एस टी आय पदाच्या कामाविषयीची सविस्तर माहिती आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच एस टी आय पदासाठीची पात्रता. तर कोणताही भारतीय नागरिक हा एस टी आय पदासाठी पात्र आहे. राज्य कर निरीक्षक पदासाठीची वयोमर्यादा याविषयी आपण माहिती घेऊया. तर किमान वय हे अठरा वर्षे असावे, तर ओपनसाठी किमा कमाल वय हे अडतीस इतके आहे. तर आरक्षित गटासाठी ही कमाल वयोमर्यादा ही त्रेचाळीस वर्षे इतकी आहे. यामध्ये मागासवर्गीय, अनाथ, ई डब्ल्यू एस, खेळाडू, माजी सैनिक यांचा समावेश होतो. तर दिव्यांग उमेदवारासाठी कमाल वयोमर्यादा ही पंचेचाळीस वर्षे इतकी आहे. तर शैक्षणिक अर्हता म्हणल्यास कोणत्याही विद्यापीठाची पदवी या पदासाठी आवश्यक आहे. तसेच पदवीच्या शेवटच्या वर्षाला बसलेले उमेदवार सुद्धा पूर्वपरीक्षेसाठी पात्र आहेत, परंतु मुख्य परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी त्यांना पदवी कंपल्सरी आहे. तर एस टी आय पदासाठी कोणत्याही कामाचा अनुभव आवश्यक नाही आहे. परीक्षा शुल्क म्हणाल तर पूर्व परीक्षेसाठी एकूण ओपनसाठी तीनशे चौऱ्याण्णव इतकी फी असून आरक्षित गटासाठी दोनशे चौऱ्याण्णव इतकी फी आहे. तर आता आपण ग्रुप बी कंबाईन एक्झामच्या पूर्वपरीक्षेसाठी लागणाऱ्या सिलेबससाठी आपण थोडी माहिती घेऊया. तर पूर्वपरीक्षेमध्ये एकूण शंभर गुणाचा एकच पेपर होतो, तर मुख्य परीक्षेमध्ये चारशे गुणाचे दोन पेपर होतात. राज्य कर निरीक्षक पदासाठी इंटरव्ह्यू व शारीरिक चाचणी होत नाही. फक्त पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला राज्य कर निरीक्षक हे पद मिळू शकते. परीक्षा योजना म्हणाल तर पेपर एक मध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो, तर यामध्ये शंभर प्रश्न असून एकूण प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असे शंभर गुणासाठी हा पूर्वपरीक्षेसाठी पेपर होतो. यामध्ये दर्जा हा पदवीचा असून याचे माध्यम इंग्रजी व मराठी या दोन्ही भाषेतून पेपरमध्ये प्रश्न दिलेले असतात. यासाठी एकूण एक तासाचा कालावधी कालावधी दिलेला जातो. यामध्ये प्रश्नाचे स्वरूप हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच एम सी क्यू टाईप, चार एका प्रश्नाचे चार ऑप्शन दिलेले जातात, त्यामध्ये तुम्हाला एक ऑप्शन हा तिथे गोल करायचा असतो. तर प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी पंचवीस टक्के गुण म्हणजेच एक छेद चार गुण हे वजा करण्यात येतील. म्हणजेच तुमचे जर चार प्रश्न चुकले तर एक गुण हा मायनस करण्यात येतो. जर एखाद्या प्रश्नाचे उत्तर अनुत्तरित असेल तर नकारात्मक गुण पद्धती लागू असणार नाही.
तर पुढे आता आपण पूर्वपरीक्षेसाठी लागणाऱ्या अभ्यासक्रमाविषयी माहिती घेऊया. यामध्ये एकूण आठ विषयांवर पूर्वपरीक्षेत प्रश्न विचारले जातात. यामध्ये इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता या एकूण आठ विषयावर प्रश्न विचारले जातात. यामध्ये इतिहासामध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास यावर प्रश्न विचारले जातात. तर भूगोलमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादीवर प्रश्न विचारले जातात. तर अर्थव्यवस्था म्हणजेच इकॉनॉमिकमध्ये भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा व राजकोषीय नीती, तसेच शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण इत्यादी प्रश्न इकॉनॉमिक या विषयावर विचारले जातात. तर चालू घडामोडीमध्ये जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील चालू घडामोडींवर प्रश्न विचारले जातात. तर पॉलिटीमध्ये पॉलिटी तसेच पंचायत राज या विषयावर प्रश्न विचारले जातात. तर सामान्य विज्ञान म्हणजेच सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, झूलॉजी, बॉटनी म्हणजेच वनस्पतीशास्त्र, हायजीन म्हणजेच आरोग्यशास्त्र या पाच विषयावर प्रश्न विचारले जातात. अंकगणित बुद्धिमत्तेमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी तसेच उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावणारे प्रश्न हे अंकगणित बुद्धिमत्तेमध्ये विचारले जातात. हा झाला पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम. आता आपण कोणत्या विषयाला कोणते गुण म्हणजेच किती प्रश्न विचारले जातात याविषयी माहिती घेऊया. म्हणजेच कोणत्या विषयाला कोणते वेटेज आहे याविषयी माहिती घेऊया. तर इतिहास या विषयासाठी एकूण दहा प्रश्न विचारले जातात. यामध्ये भूगोल या विषयासाठी एकूण दहा प्रश्न विचारले जातात. तर इकॉनॉमिकमध्ये एकूण पंधरा तसेच पॉलिटीमध्ये एकूण पंधरा प्रश्न तसेच सायन्समध्ये एकूण पंधरा तसेच चालू घडामोडीमध्ये एकूण पंधरा प्रश्न विचारले जातात. तसेच अंकगणित आणि बुद्धिमत्तेमध्ये मिळून एकूण वीस प्रश्न विचारले जातात. असे एकूण शंभर प्रश्न शंभर गुणासाठी विचारले जातात. यामध्ये इकॉनॉमिक, पॉलिटी, सायन्स आणि करंटला जास्त वेटेज असून अंकगणित बुद्धिमत्तेला हे सर्वात जास्त वीस मार्काचे वेटेज आहे.
आता आपण पूर्वपरीक्षेसाठी लागणाऱ्या बुक लिस्टविषयी माहिती घेऊया. इतिहास विषयासाठी अकरावीचे स्टेट बोर्डचे पुस्तक हे अत्यंत महत्त्वाचे पुस्तक आहे, ते सर्वप्रथम तुम्ही अभ्यास केले पाहिजे. त्यानंतर युनिक अकॅडमीचे समाधान महाजनांचे आधुनिक भारताचा इतिहास हे पुस्तक वाचणे तुम्ही कंपल्सरी आहे. तर समाजसुधारकांसाठी महाराष्ट्रातील समाजसुधारक व्यक्तिविशेष हे उमेश कुदळे सरांचे पुस्तक तुम्ही वाचले पाहिजे. ही तीन पुस्तके इतिहास विषयासाठी सफिशियंट आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या पुस्तकांचा अभ्यास करू शकता, पण मला वाटते काही गरज नाही. पुढे भूगोल विषयासाठी तुम्ही पाचवी ते बारावीची स्टेट बोर्डची म्हणजेच महाराष्ट्र स्टेट बोर्डची पुस्तके वाचणे ही मस्ट आहेत. त्यामध्ये तुम्ही त्याच्या नोट्ससुद्धा बनवू शकता. तसेच अकरावी बारावीची एन सी आर टीची भूगोलची पुस्तके तुम्ही वाचली हवीत किंवा त्या बदल्यात तुम्ही शारदा अकॅडमीचे इंद्रजित राठोड सरांचे प्राकृतिक भूगोल एन सी अकरावी एन सी आर टीचा हा सारांश त्यांनी दिलेला आहे, तो तुम्ही वाचू शकता. हे अत्यंत महत्त्वाचे बुक आहे, ते तुम्ही अकरावी बारावीच्या एन सी आर टीच्या ऐवजी तुम्ही वाचू शकता. तसेच महाराष्ट्राच्या भूगोलसाठी तुम्ही दीपस्तंभ प्रकाशनचे दीपस दीपक बाविस्कर तसेच दिलीप पाटील या सरांचे महाराष्ट्राचा भूगोल हे पुस्तक वाचू शकता. ही तीन पुस्तके तुम्ही भूगोल विषयासाठी वाचणे गरजेचे आहे. पुढे इकॉनॉमिकमध्ये तुम्ही रंजन कोळंबे सरांचे किंवा किरण देसले सरांचे पुस्तक वाचू शकता. मीच तर किरण देसले सरांचे पुस्तक तुम्हाला वाचण्यासाठी सांगेन. यामध्ये सर्व टॉपिक वाचायचे नसून अत्यंत सिलेक्टिव्ह टॉपिक वाचायचे आहेत. मी तुम्हाला टेलिग्राम चॅनेलवर एक महत्त्वाची नोट्स दिली आहे, त्यामध्ये कोणकोणत्या टॉपिकचा या पुस्तकातून अभ्यास करायचा आहे त्याविषयी माहिती सांगितलेली आहे. तसेच पार्ट टू मध्ये किरण देसले सरांचेच डेव्हलपमेंट नावाचे पुस्तक आहे, त्यातील सुद्धा सिलेक्टिव्ह टॉपिक तुम्हाला वाचायचे आहेत, त्याविषयीची माहिती सुद्धा मी टेलिग्राम चॅनेलवर दिलेली आहे. तसेच महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल यामधील सुद्धा सिलेक्टिव्ह टॉपिक तुम्हाला वाचायचे आहेत, याच्या नोट्स मी तयार करून आमच्या टेलिग्राम चॅनेलवरती दिलेले आहेत. आमच्या टेलिग्राम चॅनेलला जॉईन व्हा व त्या नोट्स घ्या. पुढे पॉलिटी या विषयासाठी तुम्ही इंडियन पॉलिटी नावाचे एम लक्ष्मीकांत सरांचे पुस्तक वाचू शकता किंवा तुम्ही भारतीय राज्यघटना आणि प्रशासन हे रंजन कोळंबे सरांचे पुस्तक वाचू शकता. या दोनपैकी एक पुस्तक तुम्ही वाचले हवे. तर मी तर तुम्हाला इंडियन पॉलिटी ही एम लक्ष्मीकांत सरांचे पुस्तक वाचण्यासाठी आग्रह करेन, कारण यामध्ये अत्यंत डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्ही हे पुस्तक मराठीमध्ये सुद्धा वाचू शकता.
तसेच पंचायत राजमध्ये तुम्ही किशोर लवटे सरांचे किंवा चाणक्य अकॅडमीचे पंचायत राजचे पुस्तक या दोन्हीपैकी कोणतेही पुस्तक वाचू शकता. पंचायतला पंचायत राजला हार्डली एक दोन क्वेश्चन येतात, त्यामुळे याला जास्त वेटेज दिलेले नाही आहे. सायन्ससाठी तुम्ही आठवी ते दहावीची स्टेट बोर्डची पुस्तकं वाचणे हे कंपल्सरी आहे. ती वाचून झाल्यानंतर तुम्ही सचिन भस्के सरांचे सामान्य विज्ञानचे पुस्तक तुम्ही वाचू शकता किंवा इतर प्रकाशनचे सुद्धा सामान्य विज्ञानची पुस्तकं मिळतात, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. पण मी सचिन भस्के सरांचे पुस्तक वाचले होते, त्यामुळे तुम्हाला सजेस्ट करत आहे. पुढे अंकगणित बुद्धिमत्तेसाठी तुम्ही आर एस अगरवाल सरांचे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड तसेच रिझनिंगसाठीचे ही दोन पुस्तके वाचू शकता. जर तुम्हाला मराठीमध्ये तयारी करायची असली तर तुम्ही पंढरीनाथ राणे किंवा अनिल अंकलगी सरांचे गणित व बुद्धिमत्तेचे ही दोन पुस्तके मिळतात, ती वाचू शकता. तसेच त्याबरोबर प्रॅक्टिससाठी तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा पाहू शकता. यामध्ये study I Q, exam race, Mahendra Guru आणि स्टडी स्मार्ट हे काही यूट्यूब चॅनलची नावे आहेत. त्यामध्ये तुम्हाला अंकगणित, मॅथ्स आणि रिझनिंगचे प्रॅक्टिस क्वेश्चन सोडवलेले आहेत, ती तुम्ही पाहू शकता. तर चालू घडामोडींसाठी तुम्ही सिम्प्लिफाईड पब्लिकेशनचे किंवा अभिनव प्रकाशनचे इयरली बुक किंवा तीन महिन्याचे बुकसुद्धा अवेलेबल आहेत, त्यातून तुम्ही चालू घडामोडींचा अभ्यास करू शकता किंवा मासिक पृथ्वी अकॅडमीचे मासिक मिळते ते सुद्धा तुम्ही अभ्यासू शकता. पण मी तुम्हाला सिम्प्लिफाईड किंवा अभिनव प्रकाशनचे इयरली बुक सजेस्ट करेन. तर सगळ्यात महत्त्वाची म्हणजेच क्वेश्चन सेट. या राज्य कर निरीक्षक किंवा पूर्व परीक्षेसाठी तुम्हाला क्वेश्चन सोडवणे हे मस्ट आहे. त्यामध्ये तुम्ही लोकसेवा पब्लिकेशनचा किंवा ज्ञानदीप अकॅडमीचा एकवीस हजारचा किंवा बावीस हजाराचा प्रश्नसंच मिळतो बाजारात, तो तुम्ही घेणे मस्ट आहे. यामध्ये एम पी एस सीमध्ये सर्व परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचे दोन हजार अकरा ते चोवीस पर्यंत विचारले गेलेल्या एम पी एस सीमध्ये प्रश्नांची ही एक क्वेश्चन बँक आहे. यामध्ये तुम्ही त्याचा सराव करू शकता. तसेच कंबाईनमध्ये पूर्व परीक्षेमध्ये विचारलेल्या दोन हजार बावीस ते चोवीस मध्ये विचारलेल्या प्रश्नांची प्रश्नपत्रिकेचे अनालिसिस तुम्ही वाचणे मस्ट आहे.
त्याचे वारंवार प्रश्न सोडवणे तुम्हाला अत्यंत गरजेचं आहे. पी वाय क्यूचा अभ्यास करणे हे अत्यंत मस्ट आहे, त्यामुळे तुम्ही हे दोन पुस्तके सुद्धा वाचायलाच हवी. एस टी I पदासाठी तयारीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला देतो. तर यामध्ये चालू घडी घडामोडींचा अभ्यास हा दररोज करावा. त्यासाठी आपण अभ्यासातून दररोज एक तास चालू घडामोडीसाठी दिलेला हवा. मागील प्रश्नपत्रिका सोडवायलाच हव्या. मागील प्रश्नपत्रिकेसाठी मी तुम्हाला दोन बुक सजेस्ट केलेले आहेत. तसेच प्रत्येक विषयानुसार आपल्याला एक शॉर्ट नोट तयार करायलाच हव्यात. शॉर्ट नोटमुळे आपल्याला रिव्हिजनसाठी खूप उपयोग होतो. तर गणित बुद्धिमत्तेसाठी आपण अचूकता आणि वेग वाढवायला हवा, त्यासाठी मी तुम्हाला यूट्यूब चॅनल सजेस्ट केलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही झाली राज्य कर निरीक्षक म्हणजेच एस टी I पद मिळवण्यासाठी लागणाऱ्या पूर्वपरीक्षेसाठी अभ्यासक्रम, पात्रता, सिलेबस, बुक लिस्ट याविषयी माहिती. तर आपणास हे लेक्चर आवडल्यास आमच्या Sarathi Academy च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.